मोठे कोण असतील त्यांचा रिस्पेक्ट आपण करायला पाहिजे, लहान असतील त्याला जवळ करायला पाहिजे, आपल्या महिला भगिनी कोण आहेत त्यांना जवळ करून त्यांना विचारलं पाहिजे किंवा ताई तुझं काय सुख दुःख आहे ते जाणून घेतलं पाहिजे आपण. ही कामाची पद्धत असते. आणि हे काम करत असताना सुनील कांबळेचं चिन्ह कमळाचं आहे हे देखील आपण आपल्या मतदारांना समजून सांगायला पाहिजे. महायुतीचे जरी ते उमेदवार असले तरी लोक सुशिक्षित जरी असले तरी ते जमलिंग होतं त्यांचं, तर ते देखील आपण सांगायला पाहिजे. या ठिकाणी उद्धव बडदेचे वडील या ठिकाणी नगरसेवक होते पूर्वी, किती कालावधी तो जुना मला आठवते अजून देखील, अतिशय नम्र माणसं ही. परंतु या सगळ्यांना त्यांच्या वडिलांमुळे त्यांनी केलेल्या कामाची आपण कुठे ना कुठेतरी विचार हा निश्चितपणे आपल्या जीवनक्रमामध्ये करायला पाहिजे, कारण की महायुतीची सत्ता या महाराष्ट्रामध्ये आल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे या कमिट्या देखील या सगळ्या कार्यकर्त्यांना कुठे ना कुठेतरी न्याय देण्याचं काम आपण या ठिकाणी करू. सगळ्यांनाच न्याय मिळेल असं नाही, परंतु मॅक्झिमम लोकांना दादांना कार्यकर्त्याची ओळख आहे. दादांनी ही संधी जी दिलेली आहे त्या संधीचं मी सोनं केलेलं आहे. गेल्या या दीड वर्षाच्या कालावधीमध्ये जे काम आपण मंडळींनी सगळ्यांच्या साथीने केलेले, एकशे सत्तर कार्यक्रम आपण केले, महाराष्ट्रामध्ये कुणी एवढे केलेले नाही. एकशे सत्तर कार्यक्रम कशाला म्हणतात, परंतु जे कार्यक्रम सगळे यशस्वी केलेले आहेत आणि दादांना चांगल्या पद्धतीने साथ देण्याचं काम आपण या ठिकाणी करतोय. आठी मतदारसंघामध्ये तुमचे कोण नातं गोतं असेल, मित्रपरिवार असेल, त्यांना महायुतीच्या उमेदवारांना तुम्ही मदत करण्यासाठी प्रयत्न करा. आणि तेवीस तारखेला विजयाचा गुलाल उधळण्याकरता आपण एकत्रित येऊया, एवढंच या निमित्तानं सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.